बघा, आपण रिपोर्ट देऊन चालणार नाही.
तुम्ही मध्ये मध्ये येऊन आमचा विषय दाबण्याचा प्रयत्न करू नका.
आपण कलेक्टर म्हणून आपली जबाबदारी आपण हे घेतलं पाहिजे, इकडे काम केलं पाहिजे.
तुम्ही या मध्ये आहे की तुम्ही?
कारण आम्ही काय विचार करतो की आम्ही एकदा फोन केला, दोनदा फोन केला, तीनदा फोन केला म्हणजे काम झालं. पण हे जर असं प्रत्येक वेळेस जर त्यांनी आणि ते कोणी काही इकडे येणारे कार्यकर्ते स्वतःसाठी सांगत मागत नाही, समाजासाठी मागतायत. आणि आमची जबाबदारी आहे, ही आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. आम्ही जर एकदा सांगितलं म्हटल्यानंतर ते काम व्हायला पाहिजे. चुकीचं काय मागतो, जे कायद्याच्या कक्षेमध्ये आहे तेच मागतायत ना, काय चुकीचं आउट ऑफ वे जाऊन ते करत मागत नाहीये ना.
मागच्या वेळेस साहेब आपण हेच उदाहरण दिलं होतं की प्रताप सरनाईकाला मिळतं, त्यांच्या भावाला मिळालं पाहिजे ना.
मग
हेच करताय की
हा
तुम्ही नाही, तुम्ही
साहेब,
तेच लफडा आहे.
नावासहित त्याला सांगितलं पण नाही नाही
त्यांची करताय
साहेब, सामाजिक न्याय मंत्र्याचा आणि तुमचं जरी अधिकारी ऐकत
थांबा थांबा मी करतो.
तुम्ही तुम्ही ऐका की ऐका ऐका
नसतील तर आम्हाला काय म्हणून देतील ते अधिकारी? आमचं कसं ऐकतील साहेब?
अशी किती उदाहरणं आहेत?
अहो साहेब,
खूप खूप उदाहरण
हे चालणार नाही. मी आता
नाही नाही तुम्ही आता काय करा, संजय शिरसाटला फोन लावा, शिरसाट साहेबांना फोन लावा.
नाही नाही
एक मिनिट थांबा रे जरा. आईराव नमस्कार. आता मी तुम्हाला दोन वेळा फोन केला होता. ज्या काही तक्रारी मराठा समाजाच्या आमच्या लोकांच्या आहेत त्याबद्दल तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की साहेब मी ताबडतोब त्यावर कारवाई करतो आणि सगळे सर्टिफिकेट इश्यू करतो. मी त्याही वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की बेकायदेशीररित्या काही नको, कायद्याच्या कक्षेमध्ये प्रताप सरनाईकला जर मिळतं तर प्रताप सरनाईकच्या भावाला मिळालं पाहिजे.
बापू
त्यांची हीच मागणी आहे. ते काय असं सांगत नाही की प्रताप सरनाईकला मिळालं त्याच्या मामे भावाला, त्याच्या मावस भावाला मिळालं पाहिजे, असं ते सांगत नाही.
साहेब, दोन हजार सतराला जी आर देखील आहे.
माझं असं म्हणणं आहे की जर असे सगळे निर्णय झालेले असताना जर तुमच्यामुळे शासनाला जर त्रास होत असेल, आम्हाला जर अडचणी निर्माण होत असेल, पालकमंत्री म्हणून आम्हावर जर किंवा आमच्या मंत्र्यांवर जर लोक बोलत असतील, हे चुकीचं आहे. आणि तुमच्यामुळे या घटना घडतायत, जबाबदार तुम्ही आहात त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला.
नाही, आपण पालकमंत्र्याचा कारवाई करा आता.
अहो, कमिटी सदस्य सचिव गेले असतील बाहेर, तुमच्याकडे चार्ज आहे की नाही?
दोन तीन वेळा झाले.
तुमच्याकडे चार्ज आहे. आता मी बोलून एक दीड महिना झाला, तेव्हा ऍडमिशनचा प्रश्न होता आणि मी तुम्हाला तेही सांगितलं होतं की ऍडमिशनचा प्रश्न पोरांचे आयुष्य बर्बाद होतात, एक वर्ष वाया जातं त्यांचं. नाही, हे तुम्ही आहात कुठे आता? कुठे घर म्हणजे कुठे आहात तुम्ही? अहो पुण्याला तुम्ही आता जाल आणि हे कार्यक्रम काय हे कधी कराल मला सांगा. मी नाहीतर बघा, मी मला सिरियस कंप्लेंट करावं लागेल मुख्यमंत्र्यांकडे. आणि ह्या बाबतीत तुम्ही अशा जर मराठा समाजाला न्याय देत नाही कायद्याच्या कक्षेत असताना तर नाही लाज असतो मला चुकीचा निर्णय काहीतरी घ्यायला लावू नका. मी तुम्हालाही जबाबदार धरेल आणि कलेक्टरला पण जबाबदार धरेल, मी स्पष्टपणे सांगतो तुम्हाला. आणि तुमच्यामुळे आम्हाला शासनाला ऐकावं लागतं, आमच्या मंत्र्यांवर आरोप होतात की या मंत्र्यांमुळे असं होतंय म्हणून, ते होतं का आम्हाला?
कलेक्टर साहेबांना सांगितलं होतं, कलेक्टर साहेब म्हणले आम्ही त्याला बोलू शकत नाही.
आणि ते काय चुकीचं मागत नाही. नाही कलेक्टर साहेब बोलत नाही, मी तर बोलू शकतो ना.
स्पष्ट कलेक्टर नाही साहेब, ती म्हणले होते गेल्या वेळेस कलेक्टर म्हणले होते आम्ही त्यांना बोलू शकत नाही, ती डायरेक्टली मंत्री बोलू शकतात म्हणले होते.
नाही तुम्ही काय करताय मला सांगा, तुम्ही निर्णय मला द्या आताच्या आता.
साहेब, ती नुसतं तुम्हाला होय म्हणते साहेब, फक्त होय म्हणते साहेब, करत
हॅलो, नाही नाही,
अहो तुम्ही काय आम्हाला का दाबता?
नाहीत काम.
अहो थांबा हो जरा,
काय तर बोलायचं नाही का आम्ही?
ऐक ना, ऐक ना.
थांबा ना जरा.
नाही नाही बोलायचं नाही का?
ऐक ना.
बोलायचं नाही का? काय तुमचा संबंध आहे?
अमोल, अमोल,
तुमचा काय संबंध आहे गप्पस म्हणायचा?
अरे थांबा ना हो, ऐका ना
काय संबंध आहे तुमचा?
ऐक ना, अमोल, ऐक ना,
हा बोला बोला, हा बोला, हॅलो, हा बोला.
ऐक ना.